मी संयोजकाचे मनपूर्वक आभार मानतो की संयोजकाने मला दोन मिनिट बोलण्याची संधी दिली अरे बाबा सत्कार थांबा जर असे मधीच सत्कार केले तर सगळं भाषण दिली तर सत्कार आपली सहोजकांनी सत्कार थांबावे सत्कार नंतर आपले खासदार साहेब घेणारच आहे आज ज्यांचा नागरिक सत्कार होत आहे आपल्या शिवभूमीमध्ये ते आपल्या सर्वांचे लाडके ज्यांनी गेल्या टर्म मध्ये तीन वेळा त्यांना संसद रत्न असा पुरस्कार मिळाला व ज्यांचा शरद पवार साहेब यांचा ज्यांच्यावरती अतिशय विश्वास आहे आणि त्यांची प्रतोद नियुक्ती केली असे आपल्या सर्वांचे लाडके रत्न खासदार अमलजी कोले साहेब व्यासपीठावर उपस्थित असलेले खऱ्या अर्थानं असले शिवसेनेचे सर्व सिलेदार आता असली शिवसेना कोण आणि नकली शिवसेना कोण हे गेल्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या सर्वांना दिसून आलेला आहे आमचे सुनीलजी मेहराज तिकडे सभा तांबे अध्यक्ष भाऊ सेठ सर्वच मंडळी आहेत संभाजी साहेब शरदांना राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वच नेते मंडळी काँग्रेसचे संदीप शिंदे आणि गोलक साहेब आणि सर्वच महिला आघाडीच्या घटनेकरता आहेत आमच्या शोभाताई आहेत आमच्या पंडेताई आहेत सर्वच महिला गडच्या कार्यकर्त्या व्यासपीठावर सर्व उपस्थित मान्यवर मंडळी आणि विशेषत समोर बसलेले सर्व पदाधिकारी इथे आम जनता नाही आलेली इथे पक्षाचे सर्व पक्षाचे पदाधिकारी महत्वाचे पदाधिकारी आले आलेले आहेत उपस्थित आणि वगैरे नाव खरं पहा आता आणि आम्ही ठरवलं होतं की निवडणुकीचा निकाल आम्हाला अगोदरच पाहित होता आणि अंकुश हेडला मी सांगितलं होतं की निवडणूक निकाल लागल्या बरोबर दहा तारखेच्या दहा बारा तारखेच्या आतमध्ये आपल्या कोळवाडी येथील आश्रम आपण हो एक अतिशय चांगल्या प्रकारचा कार्यक्रम घ्यायचा आमचं ठरलं दे होता एक सुंदर अशा प्रकारचा कार्यक्रम ठेवणार होतो परंतु खासदार साहेबांना वेळ मिळाला नाही आणि खासदार साहेब मध्यंतरीच्या कालावधीमध्ये हो मला वाटतं राजगड येथे येऊन गेले होते त्या कार्यक्रमामध्ये ताई सुद्धा आवर्जून इथे उपस्थित होत्या गेली निवडणूक आपल्याला माहित आहे की खऱ्या अर्थाने जनतेने गेली निवडणूक हातामध्ये घेतली होती कार्यकर्त्यांनी आता मेहनत घेतली आणि मी विनम्रपणे सांगू इच्छितो की सर्व कार्यकर्त्यामध्ये सर्वसामान्य शिवसैनिक हा पुढे होता असं म्हटलं तर एक वावग ठरणार नाही आणि खासदार साहेबांचा प्रचंड मताधिक्याने विजय झाला थोडीशी गडबड झाली नाही तर आपली सत्ता आली असती परंतु मला असं वाटतंय खासदार साहेब कि काहीतरी गडबड होईल पुन्हा आपली सत्ता येईल आणि खासदार साहेब मंत्री झाल्याशिवाय राहणार नाही मला पूर्णपणे खात्री आहे बरेचसे विषय सगळ्यांनी ते थांबा जरा प्लीज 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 जरा थांबा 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 थापा डॉक्टर गणपतरावजी त्यांनी हाय मग गणपतराव ते करतायत मग जे त्यांना सुचती आली होती त्यांनी सगळ्यांना हसवण्याचा असा का प्रकारचं काम अतिशय चांगल्या प्रकारे केलेलं आहे बांधवांना बघितलं मी आपण सांगू इच्छितो की त्यावेळेला ज्या वेळेला शिवशाहीचं सरकार आलं होतं त्यावेळेला आपण जास्तीत जास्त शेतीच्या पाण्याच्या योजना केल्या आणि खासदार साहेब त्यामुळे आपल्या तालुक्यामध्ये महापूर काही येत नाही आपण तिकडे पाहिलं तर सगळीकडे महापूर येतो पूर्वी तुम्ही मंडळी आहेत आपल्या तालुक्यामध्ये किती महापूर येतो आपल्याला सर्वांना कल्पना असेल परंतु अतिशय चांगल्या प्रकारे पाणी अडवलं गेलं आपला तालुका हरित क्रांती झाली आणि खऱ्या अर्थानं हे नद्याची पूर्व सगळी चांगली हरित क्रांती झाली परंतु आपल्या तालुक्याचे अजून काही प्रश्न हरित क्रांतीच्या दृष्टिकोनात आहेत कावा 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 <laughs> खासदार साहेब मला आठवत होतं पूर्वीचे खासदार माझे मी काही पोस्टपंच काम करणार नाही तुम्ही खासदार निधी देणारच आहात सर्वसामान्य जनतेच्या इच्छा आहेत आम्ही दौऱ्यावरती गेलो होतो आम्हाला खासदार निधीतून हे पाहिजे आम्हाला खासदार निधीतून ते पाहिजे परवा त्याच्यावर ते म्हणते मला म्हणते आम्हाला असं पाहिजे ते काय सर्व खासदार साहेब तर देणार आहे परंतु आपल्या सर्व तालुक्यातील महत्वाचे प्रश्न खासदार साहेब आपल्याला माहिती आहे की आपण ज्यावेळेला अनेक मठारावरती भागामध्ये गेलो होतो त्यांची ती फार महत्वाची आणि म्हणजे त्यांची आवश्यक अशा प्रकारची योजना आहे की त्यांना पाणी पठार भागावरती पाहिजे आहे आणि माझी पूर्णपणे खात्री आहे की जर आपण मनावरती घेतलं तर केंद्राची ए आय बी पी ची अक्षरेकर इरिगेशन बेनिफिशियल प्रोग्राम आहे त्याच्यामध्ये पैसे आपण टाकू शकतो अशा प्रकारचा प्रयत्न आपण तिथे करावात अनेक प्रश्न आहेत मी आपल्याला सांगू इच्छितो की हे सर्व प्रश्न जे गडकरी साहेबांच्या अखत्यारीत आहेत हे उदाहरणार्थ आपला तिकडचा दाऱ्या हा अनेक वर्षाचा प्रलंबित अशा प्रकारचा जो प्रश्न आहे तो दाऱ्या त्याची प्राथमिक पूर्तता झाली मनोहर जोशींनी त्याचा भूमिपूजन केलं आणि आम्ही परवा दारा घाटाच्या तिथे गेलो होतो ती भूमिपूजनाची पाठी सुद्धा काढली परंतु जोपर्यंत दारा घाटाचं प्रत्यक्षात काम सुरू होत आहे तोपर्यंत ती पाठी लागणार अशा प्रकारचे बरोबर ना भाऊ अशा प्रकारचे त्या जनतेने सांगितलं दुसरा महत्वाचा हो प्रश्न म्हणजे हिरडा कारखान्याचा आपल्या आदिवासी बांधवांचा हिरड्याचा फार मोठा प्रश्न आहे आता साहेब तो प्रश्न आपण हातात घ्या आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये केंद्राची जी काही योजना आहे त्या योजनेच्या माध्यमातून आपण हिरणा कारखाना करू शकतो आणि तो प्रश्न आपण खावा हा तुमचा प्रश्न आहे आदिवासी प्रश्न आहे तो आपण आधार घ्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो आणि खासदार साहेब आपणास कल्पना असेल की आपण गेल्या वेळेला रोपवेचा प्रश्न हाती घेतला होता मी सुद्धा ज्यांच्यासाठी बराचसा पाठपुरावा केला तेव्हा मला त्यावेळे अधिकाऱ्यांनी सांगितलं सचिवांनी सांगितलं की तुमचे खासदार यासाठी अतिशय प्रयत्नशील आहे आणि सीआरएफ सेंट्रल रिझर्व्ह फंड मध्ये ते पैसे त्यांनी उपलब्ध करण्याचं ते पत्र जर आपण केंद्राने गेलं असतं तर त्याच्या माध्यमातून ते आपल्याला पैसे मिळाले हे पैसे सीआरएफच्या जे गडकरी साहेबांच्या अंत्यारित आहे ते प्रश्न खऱ्या अर्थाने आपण सोडवू शकतो आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे मासेज घाटावरती लॉगेस्ट स्टॉक स्काय वॉक इन द वर्ल्ड जगामधला सगळ्यात लांबचा लांबचा साईकवास स्काय वॉक मला वाटतं त्यासाठी प्राथमिक तरतूद काहीतरी केली असावी असं मी त्यावेळेला पेपरमध्ये वाचलो होतो त्याचा सुद्धा पाठपुरावा आपण करावा आम्ही काही मंडळी सुद्धा दिल्लीला येऊ आम्ही म्हणजे दिल्लीला येऊ तुम्हाला आम्ही सपोर्ट करण्याचं काम करू दिल्लीला आता कोण कोण जायचं त्याच्यामध्ये आता आपली भांडणं नको नाही तर आम्ही दिल्लीला येतो दिल्लीला येतो असे काही भांडणं काही करू नका बरं असं वाटलं मगाशी तरी बिबट्यांचा प्रश्न घेतला बुबट्यांचा प्रश्न काय आता मार्गी लागेलच असं वाटतं काय होईल ते होईल तर प्रश्नामध्ये आपण लक्ष घालावं आणि सर्वात महत्वाचे दुसरा एक प्रश्न म्हणजे हरिचंद्रगडा आपला अतिशय चांगल्या प्रकारे विकसित होऊ शकतो हरिचंद्रगडाच्या माध्यमातून आपल्याला जर समजा घरेश्वर इथं वरती जायचं असेल तर सोलार किंडीचा रस्ता आपण करायला हवा अशा प्रकारची विनंती आपल्याला या सर्व गोष्टीचा खानदार साहेब मला पाठपुरा हा माझा पाठवर कोणाची फार आवड आणि फार सवड आहे कारण मी ज्याला मंत्रालयामध्ये जात असता तेव्हा पाठपुरा बरोबर बाबा आवड आणि सवड आहे त्यामुळे प्रत्येक गोष्टीचा पाठपुरा करेन आणि मी पाठपुरावा दिल्याशिवाय तुम्हालाही सोडणार नाही आणि कोणालाच सोडणार नाही बरे असो आता बराच आता आता सगळे लोक भुकेलेले आहेत आणि सर्वेशन त्यांना आपलं भाषण ऐकण्याची भूक आहे आणि त्यांच्या पोटात दिवसा भूक आहे त्यामुळे मी काही जास्त बोलणार नाही परंतु मी एका सगळ्यात महत्वाच्या विषयाला चालणार आहे की आता आघाडीचं सरकार आलेलं आहे आपला तालुका संपूर्ण संपूर्ण जिल्हा म्हणा किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आघाडीचा वारा चांगल्या प्रकारे आहे आणि आता आघाडीचा मुख्यमंत्री होईल सर्वांना खात्री पटलेली आहे आणि आपल्या तालुक्यामध्ये पुढे आघाडीचा उमेदवार निवडून येणार आहे असं सगळ्यांना वाटत आहे त्यामुळे सगळेच इच्छुक झालेले आहेत बरेच लोक इच्छुक झालेले आहेत कुणी गाड्या फिरवत आहे कुणी आमदार म्हणून सांगतंय कुणी काय करत आहे कुणी काय करत आहे कुणी क्लिप टाकत कुणी काय करत परंतु मला आपल्याला सांगायचे की जे जे इच्छुक असतील आवर्जून आपण सांगा जे जे इच्छुक असतील त्यांनी आपली इच्छुकता आपल्या हाय कमिशनर आपल्या हाय आपल्या श्रेष्ठी कडे कळवावी व्यक्त केलेली जनरल जगल व्यक्त केलेली नाही पत्रकार मंडळी द्या मी माझी जाहीर व्यक्त केलेली नाही कारण इच्छुकता जाहीर व्यक्त केल्यानंतर कदाचित पक्ष शिकली बाधा येऊ शकेल कदाचित पक्ष सिद्ध आपल्यावरती कारवाई करेल म्हणून मी माझी काय इच्छा व्यक्त केलेली नाही ज्यांना इच्छा व्यक्त करायची असेल त्यांनी सृष्टीकडे ती इच्छा व्यक्त करावी आणि बऱ्याचशा मंडळांनी सांगितलं की आता उमेदवार घोषित करावा उमेदवार घोषित होता का <laughs> इच्छा आहे त्यांनी इच्छा सृष्टीकडे द्यावी आणि श्रेष्ठी तो उमेदवार डिक्लेअर करावा अशा प्रकारचा सांगावा तुम्ही याचे मुख्य तुमच्या विचाराला प्राधान्य देता आणि अशा विचाराचा सांगावा आपण सर्व शेती द्यावा अशा प्रकारचे विनंती करतो आहे पुन्हा एकदा आपलं सरकार येऊ आणि आपण आपला मंत्रिपद मी पर्वजन प्रार्थना करतो आणि थांबतो मला सांगितलं की भाषण लवकर संपवणे मी यामध्ये सांगू इच्छितो काही म्हणजे नवनाथच निर्वायोग आला होता त्यामुळे आमच्या आमच्यावरती अशी बाई येते जय हिंद जय महाराज